आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
सर्वाधिक उत्पन्न देणाऱ्या पिंपळगाव बसवंत बस आगारासाठी पंधरा नवीन एस टी बसेस उपलब्ध करून देण्यात याव्यात, अशी मागणी निफाडचे आमदार दिलीप बनकर यांनी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली होती. यानुसार सरनाईक यांनी पिंपळगाव आगारासाठी एकूण दहा बसेस मंजूर केल्या असून त्यापैकी पहिल्या टप्प्यात पाच नवीन बसेस उपलब्ध करून दिल्या आहेत. उर्वरित पाच एस टी बसेस लवकरच उपलब्ध करून दिल्या जातील, असा विश्वास आमदार बनकर यांनी व्यक्त केला आहे. पिंपळगाव आगारात एस टी बसेस कमी प्रमाणात असल्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. विशेषतः ग्रामीण भागातून येणारे वृद्ध, महिला आणि विद्यार्थी यांना बस तुटवड्याचा मोठा फटका बसतोय. यामुळे आगारासाठी पंधरा एस टी बसेस उपलब्ध करून द्याव्या, अशी मागणी आमदार यांनी परिवहन मंत्री सरनाईक यांच्याकडे केली होती. सरनाईक यांनी पिंपळगाव आगारासाठी पाच बसेस तात्काळ तर पुढच्या टप्प्यात पाच बसेस उपलब्ध करून दिल्या जातील, असं आश्वासन आमदार बनकर यांना दिलं होतं. यानुसार आज शनिवारी पिंपळगाव आगाराला पाच नवीन एस टी बसेस दाखल झाल्या. त्या बसेसचं पूजन आमदार दिलीप बनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीफळ वाढवून करण्यात आलं. यानंतर आमदार बनकर यांनी स्वतः बसमध्ये बसून इतर उपस्थित महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसह बस डेपो ते पिंपळगाव टोलनाका असा प्रवास केला. एस टीचे विभागीय अधिकारी किरण भोसले आणि पिंपळगाव डेपो मॅनेजर मनोज गोसावी यांच्या हस्ते आमदार बनकर यांचा सत्कार करण्यात आला. याचबरोबर एस टीमधील चालक आणि वाहक यांचा सत्कार सुद्धा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ नेते दिलीप मोरे, सुरेश खोडे, बाळासाहेब बनकर, राजेंद्र खोडे, सतीश मोरे, गणेश बनकर, बापूसाहेब पाटील, नवनाथ डोखरे, किरण लभडे, संजय मोरे, संदीप कुलटे आणि एस टी कर्मचारी आदी उपस्थित होते.
बऱ्याच दिवसापासूनची एस टीची त्या ठिकाणी मागणी होती आणि या महायुती सरकारमधील जे मंत्री आहेत प्रतापजी सरनाईक यांच्याकडे एस टीचं एक खातं आहे. निश्चितच त्यांच्याकडे आपण एक पंधरा बसची हाऊसमध्ये मागणी केली आणि त्यांनी दहा बस देण्याचं तत्वता मान्य केलं. पहिल्या पाच गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत, अजून पाच गाड्या आठ दहा दिवसात येतील. या ग्रामीण भागातील जसं पिंपळगाव डेपोला निफाड तालुका असेल, दिंडोरी तालुका असेल, चांदवड तालुका असेल, या तिन्ही तालुक्यातील जनतेचा संपर्क मोठ्या प्रमाणावर असतो, प्रवासी पण मोठ्या प्रमाणावर येतात. शाळेतले मुलं कॉलेज असल्यामुळं या ठिकाणी प्रमाण वाढलेलं आहे आणि बसेस अपूर्ण असल्यामुळं बऱ्याचशा फेऱ्या सुद्धा या ठिकाणी बंद केलेल्या होत्या. आता मी एस टी डेपोचे जे या ठिकाणी त्यांचे मॅनेजर असतील त्यांना पण सांगेल, तर सूचना करेल ज्या ज्या फेऱ्या बंद केल्या असेल त्या फेऱ्या चालू झाल्या पाहिजे आणि प्रवाशांना एक चांगल्या प्रकारची आपल्याकडून मान सन्मानाची वागणूक सुद्धा या ठिकाणी मिळाली पाहिजे. मग आज सर्वजण आम्ही या ठिकाणी महायुतीचे सर्व पदाधिकारी येत असताना कालच मला त्या ठिकाणी निरोप आला आणि पाच गाड्यांचे या ठिकाणी पूजन करून या गाड्या सेवेमध्ये दाखल होतील. अजूनही जे जे कामं या निफाड तालुक्यातील जनतेचे असतील, एस टी डेपोचे असतील, ते करण्यासाठी आपण त्या ठिकाणी कटिबद्ध राहू, एवढीच ग्वाही या ठिकाणी आपल्या निमित्ताने सर्वांना देतो.
यांच्या प्रश्नाने अनेक दिवसापासून त्या कॉलेजच्या समस्या असतील, विद्यार्थ्यांच्या अनेक प्रवाशांच्या समस्या होत्या, त्याचा धागा पकडून आदरणीय आमदार यांनी त्या खात्याशी संबंधित खात्याशी पाठपुरावा करून पिंपळगाव डेपोला या पाच नवीन बस मिळवून दिल्याबद्दल ग्रामीण भागातला प्रवासाचा प्रवास सुकर होईल आणि काकांनी जे प्रयत्न केले त्याबद्दल सर्वांच्या वतीने काकांचे आभार मानतो आणि प्रवाशांना शुभेच्छा देतो.
तो डेपोला आपल्याला मिळालाय आणि त्याचा आनंद म्हणून आज आपण एक चक्कर म्हणून नव्या गाडीमध्ये मारून राहिलोय. निश्चितच आजच्या या पाच गाड्यांच्या माध्यमातून प्रवाशांची निश्चितच चांगली सेवा चांगल्या प्रकारे घडेल आणि पिंपळगावच्या डेपोचा जो अथक प्रवासाचा जो ताण होता तो ताण कमी होण्याचा निश्चित प्रयत्न होईल, एवढीच या आणि मनोगत व्यक्त करतो.
हा, पंधरा
निश्चितपणानं या महाराष्ट्रामध्ये असेल, निफाड तालुक्यात असेल आणि पिंपळगावमध्ये असेल, ही महायुती निश्चितपणानं एक भक्कम म्हणून उभी राहिलेली आहे. मग त्या क्रिकेट स्पर्धा असतील, बैलगाडा शर्यत असेल आणि जे जे उद्घाटन काकांच्या माध्यमातून या निफाड तालुक्यामध्ये विकास काम होत आहेत, आता पण सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांना बोलवून या ठिकाणी सर्व उद्घाटन असेल ते करतायत. आणि एक सर्व महायुती म्हणून या पुढील काळामध्ये सुद्धा ही महायुती एक भक्कम या ठिकाणी या निफाड तालुक्यामध्ये पिंपळगाव बसवंतमध्ये उभी राहील हा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थाने पिंपळगाव शहरासाठी आनंदाचा दिवस म्हटला पाहिजे, कारण पिंपळगाव आगार आणि पिंपळगाव बस स्टँड हा विषय गेल्या अनेक विषय वर्षापासून चर्चेला जात आहे. खर तर पिंपळगाव डेपो आणि पिंपळगाव बस स्टँड त्याच्यामधल्या सुविधा असेल, नागरिकांच्या समस्या असतील, या मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढत आहेत. आणि पण एस टी डेपोचे आगार प्रमुख असतील, मॅनेजर असतील, यांना वेळोवेळी या ठिकाणी निवेदन दिले, नवीन गाड्या या पिंपळगावच्या आगारामध्ये त्या ठिकाणी आल्या पाहिजेत. अनेक बस या हायवेवरनं सरळ निघून जातात, त्यामुळे पिंपळगावच्या नागरिकांचा, विद्यार्थ्यांचा अनेक वेळा त्यांना त्या ठिकाणी उतरता येत नाही आणि त्या पाहिजे त्या वेळेत त्या गाड्या उपलब्ध होत नाही. म्हणून अशा वेळोवेळी आम्ही त्या ठिकाणी तक्रारी पण केल्या होत्या आणि मागे सांगण्यात आलं आम्हाला तर आमदार दिलीप काका बनकर यांच्या माध्यमातून आपल्याला काही नवीन गाड्या त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याचा विशेष आनंद आम्हाला या ठिकाणी होतोय. तर त्यापैकी पाच गाड्या आज या पिंपळगाव शहरामध्ये दाखल झाल्या. नक्कीच याचा उपयोग पिंपळगावच्या नागरिकांना सुकर प्रवास करण्यासाठी होईल आणि ज्या काही समस्या पुढच्या काळामध्ये येतील त्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि एस टी डेपो आगार प्रमुखांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू आणि एक एकत्रित प्रवासाचा एक वेगळा आनंद या नवीन बसमध्ये आम्ही सर्व घेत आहोत.
Baswant N H three digital, Pimpalgaon.